महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या ज्या चर्चा सुरू आहे त्या चर्चेमध्ये काही अडथळे येतात, तर हे अडथळे कोण निर्माण करत आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं त्या महाविकास आघाडीमधल्या लोकां लोकच हे अडथळे निर्माण करतायत. खरं तर त्यांना एक तर वंचित नको आहे किंवा वंचितांची वंचितांचा पाठिंबा सुद्धा हवा आहे, पण त्यांना जागा सुद्धा आम्ही देऊ नये अशी त्यांची भूमिका आहे, मला असं वाटतं.
हम्म. बरं, मागच्या दोन तीन वेळेस ज्या बैठका झाल्या त्या बैठकीलाही वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण देण्यात आलं नव्हतं, त्यावर काय सांगाल?
यावर आपल्याला दिसून येतं की वंचित बहुजन आघाडी ही त्यांना नकोशीच आहे.
हम्म.
परंतु परंतु वंचित बहुजन आघाडीची जी काही जी काही मतं आहेत, जी काही जे काही त्यांचं आता वारं सुरू आहे त्या वारांमध्ये मला असं वाटतं की त्यांना त्यांना कुठेतरी वंचित बहुजन आघाडीची भीती वाटते.
हम्म. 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 बरं, मला सांगा की मागच्या काही दिवसापासून मीडियामधनं काही चर्चा चर्चा ऐकायला येतात की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत दोन जागा देण्यात आल्या, तर खरंच वंचित बहुजन आघाडीची दोन जागा मिळाल्या एवढी ताकद आहे की त्यापेक्षा काही वेगळं आहे?
अजिबात नाही. तुम्ही आता पाहू शकता फक्त दोन जागा देणं म्हणजे हे हे दोन जागा कुठल्या देऊ देऊ राहिले ते की जे जिथे आपण निवडून येऊ शकतो त्या दोन जागा. परंतु जिथे आपण सेकंड नंबरवर होतो दोन हजार एकोणीसमध्ये आपण पाहू शकतो जिथे आपण सेकंड नंबरमध्ये होतो तिथे आपण जागा डिझर्व करतोय, परंतु ही जागा कुठेतरी अडवण्याचं काम त्याच महाविकास आघाडीतल्या लोकांकडून होत आहे.
बर
तर मला असं वाटतं की यावर मला असं वाटतं की ज्या महा महाविकास आघाडीतले जे जे मेन आहेत त्यांनी यावर थोडं लक्ष द्यावं आणि त्यांनी ती बाजू पुरी ऐकून घ्यावी. वंचित बहुजन आघाडी हे हमखास ज्या ज्या सीटांची मागणी करते ते त्यांना मिळण्यात यावं किंवा ते त्यांना देण्यात यावं, तिथून ते निवडून येऊ शकतात, मला असं वाटतं.
बर आताच कालची जी बातमी होती येत होती की त्या बातमीमध्ये असं होतं की वंचित बहुजन आघाडीला जे शरद पवार आणि उद्धव ठाकरे आहेत, म्हणजे ज्या पक्षाचे मालक मालक आहेत, मालक म्हणतात की वंचित बहुजन आघाडीला सहा ते सात जागा देण्यात याव्या, पण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत उदाहरणार्थ संजय राऊत, नाना पटोले, हे म्हणते वंचित बहुजन आघाडीला दोनच जागा देण्यात येतात. याला याच्याकडे तुम्ही कसं बघता एक मतदार म्हणून?
बघा, हे तर असं झालं की आम्ही आम्ही खाऊ नाही आणि तुम्हाला खाऊ देऊ नाही, म्हणजे एक प्रकारे अशी म्हण आहे की की यांना बीजेपीला हरवायचं आहे की यांना वंचितला हरवायचं आहे हे सध्या त्यांनी कन्फर्म करावं. कारण की जेव्हा त्यांना वंचितांची ताकद त्यांना दिसूनच येत नाही आहे, त्यांना असं वाटते की हे निवडूनच येऊ शकत नाही, परंतु त्यांनी कुठेतरी दोन हजार एकोणीस एकोणीसचा आकडा त्यांनी लक्षात घ्यावा आणि त्यांनी त्यावर विचार करावा, विचार मंथन करावं आणि मग आपला जे काही जे स्टेटमेंट करतायत ते त्यांनी स्टेटमेंट करावं. कारण की आपण सुद्धा आपण महाविकास आघाडीमध्ये पाहू शकतो तिथेही दोन गट पडलेले आहेत की एक शरद पवार एक वेगळे, आपले रा उद्धव ठाकरे सर वेगळे, आपले नाना पटोले वेगळे, हे हे संजय राऊत वेगळे, हे असे वेगवेगळे स्टेटमेंट करतायत. म्हणजे यांचं म्हणणं हेच आहे की वंचित बहुजन आघाडीला फक्त दोनच सीट देण्यात याव्या, पण मला असं वाटतं की त्यांना दोन सीटं दोन सीटं ते वंचित बहुजन आघाडी डिझर्व करतच नाही.
वंचित बहुजन आघाडीने जितक्या सीटांची मागणी केली त्या सी त्या सीटा ते निवडून येऊ शकतात, एवढी ताकद श्रद्धेय डॉक्टर बा prakashambedkar यांच्यामध्ये आहे.
वंचित बहुजन आघाडीला सहा जागा देण्यात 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 येत आहे असं चर्चा सुरू आहे. तर खरंच वंचित बहुजन आघाडी सहा जागा लढेल एवढी ताकद, एवढे कार्यकर्ते त्यांच्याकडे आहे का?
नक्कीच नक्कीच. आपण दोन हजार एकोणीस मध्ये पाहू शकतो की जे काही झालेलं आहे तेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये आपलं एवढं इन्फ्रा पक्षाचं एवढं इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, परंतु तरी तरी सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये आपण चाळीस लाख मतं मतं घेतली, चाळीस लाख मतं घेतली. आता आपले सगळे जेव्हा आपले सगळे कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष बूथ प्रमुख वगैरे इतके सगळे सगळे निर्माण करून हे कार्य करून.